Audio Jungle.
निवडणुकीच्या निकालात लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा काँग्रेसची भूमिका मोठ्या भावाचीच राहील असा दावा काँग्रेसचे नेते आणि माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी केलाय. सांगली विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारासाठी देशमुख हे सांगलीत आले होते. त्यानंतर देशमुख हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. राज्यातील जनता महायुतीला कंटाळली असून यंदा राज्यात महाविकास आघाडी सत्तेवर येईल असं सांगून अमित देशमुख पुढे म्हणाले, धर्माच्या आणि जातीच्या नावावर भेदाभेद निर्माण करून राजकारण करणाऱ्या पक्षांना जनता कंटाळली असून महाआघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी जनता राहणार असंही अमित देशमुख यांनी यावेळी सांगितलंय. सांगलीचे महाविकास आघाडीचे उमेदवार हे पृथ्वीराज बाबाच असून ते तेवीस तारखेला विधानसभेत आमदार म्हणून जातील असा विश्वासही अमित देशमुख यांनी आज केलाय.
कोणते पक्षात आहेत का तेवढं आम्हाला माहिती पाहिजे होती.
महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार पृथ्वीराज पाटील आहेत. आता कोण काय बोलावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर आम्ही टिप्पणी करण्याची गरज नाही.
सहयोगी खासदार आहेत ना साहेब?
आम्ही
विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसकडे राहील का?
राहील ना, म्हणजे आता लोकसभ लोक लोकसभेमध्ये निकाल आता काही महिन्यापूर्वीच लागलेले आहेत, म्हणजे चौदा जागा या काँग्रेसच्या निवडून आलेल्या आहेत.
मोठ्या भावाची भूमिका राहील.
त्यामुळं आप साधं गणित जरी मांडलं तरी त्याच धर्तीवर विधानसभेच्या जागा निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि तसंच राहील असं मला वाटतं.
Thank you.